ओ बाळा.
करते पूजा करू नको.
या उठाशे.
चल, हे झालं का? दे लवकर, चल. ताटा आणि इकडे आधी पहिलं.
हे घालते
इकडं.
होय, हे घालते हे घाल.
ए पोरा सर. आपा इकडे बघा,
हा.
व्हिडिओ चालू आहे. करा करा तुमचं.
उठ बाळा, उठ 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 आता, उठ. ताट वाढू का? उठ, उठ, उठ. काय पाडलं की बाबा.
काय पाडलं?
हो, इकडे, इकडे. तिकडं काय? उठ. तिकडं हो. बायच्या तिथला फ्रीजवरला हे बी.
ही नुकसान झालं का?
बाय, फ्रीजवरला तर दोऱ्याची गुंडी टाक माझ्याकडे.
कुठे?
फ्रीजवर बी गोंड्याची, इथं गोंडा, इथं फ्रीजवर दोऱ्याची गुंडी. आता कुठं पडली आणि तू दे. बर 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 जा.
पंखा नवा घेतलाय काही पहिलाच?
पहिलाच आहे.
पहिलाच आहे.
झालं का माळ?
पिलू.
उठा.
थांब, आपण माहिती घेऊ. तुम्हाला माहिती आहे कशासाठी असते? माहिती आहे कशासाठी असते?
हम्म.
माहिती आहे का? बोलताव का?
ठीक आहे.
ए पिलो साहेब, पिला बघू हात.
माहिती म्हणजे कसं, हे हराळ कशासाठी घ्यायची?
थांबा एक मिनिट. कशासाठी करते ती हराळी?
ही आपले जे आता वडील खर्चले असते नाही, ह्या हराळीला त्यांनी बघितले म्हणून हराळ घ्यायची.
हां. बघितलंय.
हराळीला.
बघितलेलं नाही, हराळीला बघितलं नाही त्यांनी.
बघितलंय म्हणजे?
आता बघितले म्हणजे म्हणजे आता काय सांगावं बाबा, आयुष्यात मेल्यावर आता कोणाला कोणा बघण्यात आहे का ते? त्या मेलेल्या माणसाने ह्या हराळीला बघितले म्हणून ही हराळसोबत घ्यायची.
नाही. हा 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 हा.
असं.
हा, कळालं.
हा. गाईला बघितल्याला आहे, कावळ्याला बघितलं, मग ही त्याचे बळकी जाते.
हा.
मैंने अभी सब्सक्रिप्शन रिचार्ज करा है, लेकिन वो अभी तक रिचार्ज सक्सेसफुल दिखा रहा है, लेकिन वो नहीं चालू हो रहा है.
काय खाणार आहे का बघणार आहे उगं पूर्वीच्या लोकांना.
वो सब्सक्रिप्शन जिसके लिए मैंने पे किया है.
झालं की केलं काय? व्हिडिओ झाला.